आम्ही अमेरिकेला निघालो. माया बन्सनकडं मुंबई विमानतळावर पोहोचलो. मुंबई विमानतळ इतका सुरेख, भव्य. तेवढे सिक्युरिटी पोस्टला ना सासूबाईंची बॅग अडवली. तो ऑफिसर ओरडला, प्रॉब्लेम आहे त्या बॅगमध्ये, उघडा ती बॅग. उघडली. तो म्हणाला, काय ड्रग्ज? ड्रग्ज घेऊन चाललाय तुम्ही फॉरेनला? काय सासूबाई आणि ड्रग्ज? आपल्याला किती वाटत असलं ना आपण एखाद्याला ओळखतो, पण खरंच मला माहीत नव्हतं सासूबाई गुन्हेगारी विश्वातले आहेत ते. मी सरळ यांना विचारलं, काय हो तुम्हाला माहिती होतं तुमची आई ड्रग डीलर आहे ते? ते मलाच ओरडले, म्हणाले, राधा शांत बस. मग मी सासूबाईंना म्हणाले, तुम्ही सोसायटीतले छोटे मोठे गॉसिप येऊन मला सांगता आणि एवढी मोठी गोष्ट ड्रग्ज ड्रग्ज माझ्यापासून लपवून ठेवलीत. पण मी नाही तसं करणार. मी येईन तुम्हाला जेलमध्ये भेटायला, तुमच्या आवडीची खीर घेऊन. तेवढ्यात ती लेडी ऑफिसर म्हणाली, फेकून द्या ते अनारसाचं पाकिट. सासूबाई म्हणाला, का का फेकून देऊ? जावायला वाण द्यायला चालले मी. अहो ती खसखस, त्याच्यावर असलेली खसखस प्रॉब्लेम आहे. खसखस म्हणजे अफू, म्हणजे ड्रग्ज परदेशात बॅन आहे, तुम्हाला अटक होऊ शकते. हो का? खसखस म्हणजे ड्रग्ज? सुटल्या त्या.